भाजी पहिले बसून घे.
चालू आहे.
असं राहतं मुबाते.
अरे काय ते खाऊन घे. खा. काय असं.
मला आवडतं.
हम्म.
आवडत. सगळ्यांच्या मोबाईलमध्ये जाऊन
नको दादा, लिंबू ठेवून जा.
माझ्या मोबाईलमध्ये जाऊन करून.
नाही ना.
कुठे?
टाळी.
हा, कशी घाबरून
तुला तर सोन्यात हो देऊ.
अरे, तो घाबरतोय ना. ए,
घाबरतोय तो.
घाबरल्या बरं.
तो घाबरतोय ना.
मग
उघड्यांना घाबरतोय तो.
मग
तिघे माणसं भेटते.
हा.
तिघ जण तसेच फिरतात.
हा, पण तो तर त्याला म्हणे, पण ते
मग असं पाय पाय येतो.
नाही, उलट पाय हे करतोय तो.
तर काय आहे?
का?
अरे, चार पाहिजे ना.
माहित नाही केलं.
पण
देऊ का एक तुला?
काय केलं हे?
पाय का पडतो का तुझ्यावर?
काय पासवर्ड आहे तुझा?
हिने नीट झाडलं नाही.
प्रत्येक भाज्या नको
त्याला पाय ठेवायचा त्याच्यावर.
फेकून दे, फेकून दे.
अंगावर केस.
शुभम, ते प्लेटमध्ये फेकून दे.
आण.
खाल्लं का तुम्ही?
फेकून दिले का?
हम्म.
आवाज नाही करत.
मग जाता मग.
हो अरे. 27 जातो.
हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगा डाळ घालून असे बनवणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला काहीतरी पूर्वतयारी करून घ्या, त्यासाठी एक टीप देणार आहे, तर तुम्ही ते बघा. आपल्याला रोज सकाळी स्वयंपाकाची घाई असते, काही मुलांना शाळेत जायचं असतं, नवरोबाला ड्युटीला जायचं असतं, त्यांच्यासाठी आपण टिफिन करत असतो घाईघाईनी. तर काही आपण लवकर तयारी करून ठेवू शकतो. त्यासाठी बघा, आपण आला लसूणची पेस्ट तयार करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. त्यासाठी इथं 60% असे मी लसूण घेतलेले आहेत आणि 40% असे आलं घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं, जे करून आपण ही आला लसूणची पेस्ट स्टोअर केली तर ती काळी होणार नाही. आणि त्यानंतर त्याच्यात थोडंसं आपण व्हिनेगरसुद्धा घालायचं. याप्रमाणे केलेली पेस्ट आपली फ्रीजमध्ये व्यवस्थितशीर आपण स्टोअर करून ठेवू शकतो. त्यानंतर त्याच्यात थोडंसं असं तेल घालायचं आणि आता आपण हिला पेस्ट करून घेऊ. त्यानंतर आपण जर शेवगाच्या शेंगा करायच्या असतील तर आपण त्यांना आणल्यावर जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो तरीसुद्धा त्या सुकून कडक होत्यात. त्यासाठी आपण त्यांना याप्रमाणे कट करून ठेवू शकतो. आणि कट केल्यावरती त्याच्यावरती आपण जर थोडंसं तेल लावलं की त्या अशा हिरव्याच राहतात आणि त्या सुकत नाही. याप्रमाणे सुद्धा तुम्ही शेवग्याच्या शेंगांना स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा, मी आधीच त्यांना स्टोअर करून ठेवलेले होते, ते 2 दिवसाआधी मी कट करून ठेवलेले, तरी अजून आपल्या शेंगा अशा दिसत आहे. तर आज आपण ह्या शेंगा डाळ घालून बनवणार आहोत. आणि मी आधीच तुरीची डाळ, एक टोमॅटो आणि कांदा घालून पेस्ट तयार करून ठेवलेली आहे कुकरमध्ये शिजवून. तर आज आपण याची भाजी बघणार आहोत. तर ह्या काही तयारी आहेत ज्या आपण पूर्वतयारी करून ठेवू शकतो. हे असं केल्याने आपल्याला सकाळी जास्ती घाईघाई होत नाही.
कधी आपली
हा काळी कढी.
तिकडे लसूण.
कोण?
पण तुम्हाला तू आधी नाही समजत.
थोडी एक टाकू काय मध्ये?
हे काय झालं?
चालेल.
चांगलं.
त्यात थोडंसं टाकू तुम्ही. याला याला.
फोन वाजला का ना? फोन वाजला का?
आजू.
मग.
नाही, तुला पहिले घाबरलं मी आवाज.
घाबरून गेला तू.
हे बघा, याप्रमाणे आपण आलं लसूणची पेस्ट करून एका काचेच्या भांड्यात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. आता आपण भाजीची तयारी करू. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आपली कढई व्यवस्थित गरम झाली की नंतर आपण तिच्यामध्ये 2 पळ्या असं तेल घालायचं. चमचा.
कोणती पाहिजे?
तेल गरम झाल्यावर थोडीशी राई आणि थोडं जिरं, ते व्यवस्थित गरम झाले की नंतर त्याच्यामध्ये आपण आला लसूणची पेस्ट घालू. बघा, याप्रमाणे जर आपण आधीच आलं लसूणची पेस्ट तयार करून ठेवली तर आपल्याला भाजीच्या वेळेत जास्त घाईघाई होत नाही.
त्यानंतर त्याच्यात एक बारीक टोमॅटो चिरून घालायचा. मी एक टोमॅटो डाळ शिजवताना डाळमध्ये सुद्धा घातलेला आहे. डाळ शिजवत असताना तिच्यात कांदा सुद्धा घातलेला आहे. तर आता आपल्याला इथं कांदा घालायची आवश्यकता लागणार नाही. टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यात थोडंसं असं मीठ घाला, जे करून आपला टमाटर लवकर सॉफ्ट होईल. नंतर त्याच्यामध्ये हळद आणि एक चमची असं लाल तिखट घालायचं.
आता का
नंतर त्याच्यामध्ये याप्रमाणे शेंगा घालायच्या आहेत आणि थोडंसं पाणी. आणि याप्रमाणे पाणी घालून त्यांना आपण 7 ते 8 मिनटं आपण शेंगांना व्यवस्थित वाफवून घेणार आहोत.
हं?
तर तुम्ही ह्या लाईव्हला कुठून कुठून बघत आहात ते कमेंट करा, जे करून मलाही समजेल की तुम्ही कुठून बघत आहात.
काय प्रांशू? त्याला मधून मधून थोडंसं आपण याप्रमाणे खालती वरती असं करून घ्यायचे.
नाही ओरडती.
बा कोण आहे रे, कोण आहे रे, कुठे आहे प्रांशू? बघा, याप्रमाणे तुम्ही आलं लसूणची पेस्ट स्टोअर करू शकता.
आता आवाज का नाही आला?
हो.
कोण आहे? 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 कोण आहे?
कोण मस्ती करते रे?
असं पकडून घ्या चांगला, असं पकडून घ्या. 1 2 3. पड असं. आता इथे असं
हे बघा, आपली शेंग आता व्यवस्थित शिजलेली आहे. थोडीशी अशी बाकी आहे, पण आता आपण तिच्यात डाळ घालणार आहोत आणि डाळ सोबत ती पूर्णपणे शिजेल.
चाऊमिन हा पकडा, दुसरा हात दे. मला नाही तर मग नाही जमत.
हे बघा, त्याच्यात मी याप्रमाणे जी डाळ शिजवून ठेवलेली होती ती घातलेली आहे.
आता ये, आता ये, चल इकडे चल.
याप्रमाणे केलेल्या शेंगा आपल्या लई स्वादिष्ट लागतात.
1 2 3. आवाज नाही करत.
अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा.
नाही जमत आहे. असं असं करतो तो.
चवीप्रमाणे मीठ घाला, पण आधी आपण टोमॅटो मेल्ट होण्यासाठी मीठ घातलेलं आहे, तर व्यवस्थित सांभाळूनच मीठ घालायचं.
नवीन नवीन घे. चल इकडे. काय? चल.
प्रांशू, हे खाल्लं नाही पूर्ण? हा, आईस्क्रीम खाल्ली नाही? हा,
नाही. उघड.
तू पिऊन घेतला असता ना माई मग हे.
मीच तिला दिलं, नाही खाल्लं.
उघडू. काही नाही तुझ्या कामाचा वस्तू. काही नाही भाऊ.
मला काही दूध देत तोंड नाही.
सॉस येते. बदाम बदाम खातो. चल इकडे, चल बाहेर निघ.
बोलताना आवाज येतोय.
काय केलं आता?
बदाम.
त्यानंतर आपण आता त्याच्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आणि आपल्या शेंगा आपण आधीच शिजवल्या, त्यासाठी आता त्याला जास्ती वेळ लागणार नाही आणि आपली डाळसुद्धा आधी शिजलेली आहे. तर मध्यम आचेवर आपण तिला दुसरे 5 मिनटं असे 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊ. नंतर आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. थोडंसं ह्याच्या आपण वरतून सांबार मसाला घालायचा. हा मसाला घातल्याने आपली भाजीला एकदम छान अशी चव येते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातसोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम स्वादिष्ट लागते आणि जास्ती झंझटसुद्धा नाही बनवायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपली भाजी आता रेडी झालेली आहे. ही सर्व करण्यासाठी तयार आहे. तर मग या सर्वजण जेवायला. धन्यवाद.